दिंडोरी वृत्तांत न्यूज वेद नव्या युगाचा गंगापूर येथील पोपट देशमुख यांच्या कांदा चाळीत अज्ञात व्यक्तीकडून रासायनिक खत टाकल्याचा प्रकार लाखो रुपयांचे नुकसान तर कांदा चाळीतून आला पूर गावात तीन चार वेळा असे प्रकार घडल्याने गावकरी धास्तावले कडवण तालुक्यातील गंगापूर येथील पोपट देशमुख यांच्या चाळीत जवळपास अंदाजे पंधरा ट्रॅक्टर कांदा साठवलेला होता, होता। मात्र त्या चाळीत ग्रहण लागले एक अज्ञात इसमाने संपूर्ण चाळीत रासायनिक खत फेकल्याचा प्रकार उघडकीस आलाय त्यामुळे गंगापूरसह परिसरात एकच खडबड उडाली आहे तर गेल्या अनेक वर्षापासून हेच प्रकारे आधी देखील गावातील काही शेतकऱ्यांच्या चाळीत घडलेल्या आहेत त्यामुळे कांदा बागायतदार यांना मोठा हादरा बसला आहे शेतकऱ्याची आर्थिक देवाणघेवाण याच कांद्यावर अवलंबून असते आधी निसर्गाने कोप केला कसा बसा निसर्गापासून कांदा वाचवला तोही एका अज्ञात व्यक्तीने रासायनिक खत टाकल्याने पूर्ण कांदा चाळीतच खराब झाला तर सततच्या या गैरकृत्यामुळे गावकरी देखील धास्तावल्यात सदर प्रकरणाचा अबोणा पोलिसात अज्ञात विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी एवढी अभोणा पोलिस ठाण्याचे पी आय परदेसी यांना करण्यात आली દિંડોરી વૃત્ત ન્યૂઝ બ્યુરો રિપોર્ટ વની દિંડોરી પ્રતિનિધિ અનિલ પવાર કડવન નાશિક